तिसरा मेना ही पेशवाईतली गोष्ट आहे त्यावेळी भारतातील अनेक भागात इंग्रज व्यापार करत होते व्यापाराच्या सुरक्षिततेसाठी सैन्य हवे अशी बतावणी करत त्यांनी लष्कर वाढवले त्यांनी सदरी सैन्य ठेवले भारतातील राजे आणि इंग्रज यांच्यात लहान मोठ्या चकमकी सतत चालू असत सवाई माधवराव पेशव्यांच्या काळात इंग्रज आणि मराठे यांची एक मोठी लढाई झाली लढाईनंतर सलोख्यांचा तह झाला तहातील एक अटीप्रमाणे इंग्रजांचा वकील पेशव्यांच्या दरबारात राहावा असे ठरले त्याप्रमाणे एक इंग्रज वकील पुण्याला आला संगमाजवळ त्याने आपली छावणी थाटली या वकिलाचे नाव होते मॅलेट त्याच्या मदतीसाठी छावणीत शंभर माणसे ठेवण्याची परवानगी पेशव्यांनी दिली होती मॅलेट नम्रपणाने वागत असे तहातील अटींचे नीट पालन करत असे सवयी माधवरावांना मॅलेटने काही गमती जमतींच्या यांत्रिक गोष्टी भेट म्हणून दिल्या त्यात पृथ्वीचा गोल दुर्बिणी अशा वस्तू होत्या पेशव्यांची आणि मॅलेटची मोठी दोस्ती जमली एके दिवशी नेहमीसारखा सवय माधवरावांचा दरबार भरला सगळे मानकारी सरदार आणि नाना फडणवीस तेथे होते दरबारात मॅलेटने पेशव्यांना एक अर्ज दिला आमच्या सवयींचं खाणं पिणं पुण्यात मिळत नाही तेव्हा रोजच्या रोज मुंबईहून ते आणायची परवानगी असावी त्यावर जकात लावली जाऊ नये नाना फडणवीसांनी अर्ज मान्य केला पण अट घातली की मुंबईहून दररोज तीनच महिने येतील त्यात फक्त खाण्यापिण्याचे पदार्थ असतील त्याप्रमाणे संगमावरील छावणीत रोज तीन महिने येऊ लागले मॅलेट खुशीत होता आपल्या सवयीचे खास खाने पिने त्याला रोजच्या रोज मिळत होते एके दिवशी काय झाले बसला होता न्याहारीतील पदार्थ त्यांच्या आवडीचे होते पण आज त्याला ते रुचकर लागत नव्हते कारण त्याचे मन अस्वस्थ होते मेन्याची नेहमीची वेळ होऊन गेली होती तरी मेने आलेले नव्हते तो विशेष आतुरतेने त्यांची वाट पाहत होता इतक्यात मेने आल्याची वर्दी मिळाली मॅलेटच्या चेहऱ्यावर हास्य उमटले पण पुन्हा वर्दी आली नेहमीसारखे तीन मेने आलेले नाहीत एक मेना जकात नाक्यावरच अडवण्यात आला आहे मॅलेटचे हास्य एकदम मावळले त्यांनी पेशव्यांकडे तक्रार केली की तुम्ही दिलेला शब्द पाहिला नाही तेथे नाना फडणवीस हजर होते नाना म्हणाले वकील साहेब अशा गोष्टीत शब्द दोन्ही बाजूंनी पाळायचे असतात एका बाजूने नाही आजवर तुमचे खाद्यपदार्थांचे तीन महिने कधी अडवले गेले होते का मग आजच असे का घडले असेल तीनपैकी एक महिना का अडवण्यात आला असेल मॅलेट काही बोले ना सांगू मी अहो त्या एका महिन्यातले खाद्यपदार्थ तुमच्या आणि आमच्या दोघांच्याही आरोग्याला अपायकारक होते मॅलेटने मान खाली घातली खाद्यपदार्थांच्या नावाखाली तोफा बंदुका आणायचा मॅलेटचा डाव होता त्यांचा डाव नानांच्या जागरूक हेर खात्याने हाणून पाडला होता पेशवेकालीन ही कथा तीन मेने कशी वाटली तुम्हाला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा कमेंट करा धन्यवाद